मॅडम नमस्कार, आपलं नाव?
अ, माझं नाव कल्पना आशिष नागपुरे आणि विश्वकर्मा आहे. मी मध्य प्रदेशची आहे.
आणि तुम्ही कोणत्या प्रभागामधून कॅन्डिडेट म्हणून उभे राहिले आहात?
माझा प्रभाग बावीस का आहे. बावीस प्रभाग मधून मी उमेदवार आहे.
आज तुम्ही डोर टू डोर प्रचार करताय, तर कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचताय?
आम्ही अ, अ, हेच अ, म्हणजे डिसिजन घेतलेलं आहे की आम्ही डोर टू डोर जाणार आहे. आमची महिला भगिनी जे आहे त्यांच्याशी मी कनेक्टेड राहणार आणि अ, मुद्दे असे आहे की आपण रोड आणि अ, गटार आणि बाकी सगळे जे सफाई, साफसफाई हे आम्ही नेहमी करतात, पण त्याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीतरी असते डेव्हलपमेंट. आपण मुंबईवरून इथे आले की आपल्याला माहिती पडेल, नाही मुंबईमध्ये एवढी सुविधा आहे, आपल्याकडे नाही आहे. मुलांना काय आहे? मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड वगैरे जे काही सुविधा आहे, एज्युकेशन रिलेटेड आहे आणि सिनियर सिटीजनसाठी आहे, भरपूर आहे, जॉब आहे, योजना आहे. लोकांकडे, लोकांपर्यंत कसं आहे, योजना पण यायला पाहिजे, डॉक्युमेंटेशन थोडं इझी व्हायलाच पाहिजे आणि अं, मुलांना आणि जॉबसाठी का संधी नाहीये? तर आम्ही आमचं जी प्लॅनिंग आहे, विचार म्हणजे आम्ही आल्यानंतर, नगरसेवक आपले आल्यानंतर, आपला मेयर आल्यानंतर आम्ही जी प्लॅनिंग करून ठेवली आहे, पहिला तर आपण मुलांबद्दल थोडासा मुलांसाठी प्लेग्राऊंड वगैरे, इंडोर आउटडोर ऍक्टिव्हिटी, त्यांचा कसं खूप रेस्ट्रिक्शन आहे, योजना यायला पाहिजे. आणि दुसरा रोजगार व्यवस्था, महिलांसाठी काहीतरी रोजगार, हे सगळे जेवढा असेल तेवढा आम्ही प्रयत्न करू.
इस प्रभाग की सबसे गंभीर समस्या क्या है?
इस प्रभाग की गंभीर समस्या यही है, पहला तो पार्किंग है. अगर पार्किंग के लिए सुविधा रहेगी तो मतलब बिल्डिंग के लोगों को भी ये है कि बिल्डिंग में पार्किंग नहीं है तो रोड पे करना पड़ता है, तो उनके लिए ये काफी सीरियस विषय है. और अ, फेरी वाले फेरी वालों के लिए अगर एक अ, अ, बोलते हैं ना मार्केट, उनके लिए अलग से फेरी मार्केट दे दिया जाएगा तो बहुत अच्छा है, जो कि हमने इस विषय पर चर्चा की हुई है पहले से कि फेरी वालों को एक अलग मार्केट दिया जाए. और पार्किंग का यही है कि बिल्डिंग्स बड़ी हो रही हैं लेकिन पार्किंग उतना ही है. आज चौथा माला है, उसमें seven floor, eight floor, fourteen floor आ रहे हैं, लेकिन नीचे पार्किंग उतना ही है. तो पार्किंग व्यवस्था, फेरी वाला व्यवस्था, ये सब पे हमारा विषय पर चर्चा हुई है, तो हम जरूर आगे ये डेवलपमेंट में इस विषय पर प्रचार करेंगे.
महिलाओं का कैसा समर्थन मिल रहा है आपको?
हमारी जो लाडली बहना है, वो इस लाडली बहना को बहुत अच्छे से सपोर्ट कर रही है.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सबका साथ, सबका विकास. भारतीय जनता पार्टी का
विजय हो.
सबका साथ, सबका विकास. सबका साथ, सबका विकास. सबका साथ, जय श्री राम.
सबका विकास. जय श्री राम.
जय श्री राम.
जय श्री राम.